अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे नवीन वर्षामध्ये नवीन सुरुवात आपल्याला करायची आहे. आपल्याला आपल्या स्वामींची सेवा करायची आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, कुलदेवीचं मान सन्मान करायचा आहे. बघा, वर्षातून जरी आपण एकदा केलो तर वर्षभर आपल्यावर आपल्या कुलदेवीची सेवा, कृपा आशीर्वाद राहते. आणि स्वामींची सेवा केली तर आपल्यावर स्वामींची सेवा, स्वामींची कृपा आशीर्वाद राहते. स्वामी सेवा केल्यावर मग कुलदेवीचं का करावं, कुलदेवीची सेवा केल्यावर स्वामींचं का करावं, असं प्रत्येकांच्या मनामध्ये प्रश्न येतं. हे स्वामी आपले गुरु आहेत. आपण कोणत्याही सेवा करत असतो, आपण गुरूंची सेवा, गुरूंचं आज्ञा, गुरूंची कृपा घेऊनच पुढची सेवा केली तर आपली पूर्ण सेवा फलित होते. आणि आपली सेवा आपल्या ज्या देवांसाठी, ज्या देवीसाठी करतो, ज्या कुलदेवीसाठी करतो त्या कुलदेवीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग, देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे हे गुरु द्वारे असतात. म्हणून आपण गुरु स्वामींची सेवा करायची आहे. स्वामींची सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. आता नेमकं काय करावं? बघा, नेमकं काय करायचं आहे आपल्याला, स्वामींची सेवा कशी करावी हे तर माझे व्हिडिओ आलेलेच असाल किंवा तुम्हाला माहिती पण असेल. स्वामींची सेवा करायची असेल तर आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं फोटो किंवा मूर्ती असणं खूप आवश्यक आहे. आणि सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून आपल्याला स्वामी महाराजांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. मग ते झाल्याच्या नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं यथाशक्ती म्हणजे कमीत कमी आपल्याला 11 माळी करायचे आहेत. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक माळ करू शकता. एक माळ गायत्री मंत्र करायचा आहे. आणि श्री स्वामी समर्थ सार अमृतामधले रोज क्रमांकाने 3 अध्याय वाचायचे आहेत. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 3 अध्याय वाचू शकता. खूप छोटे छोटे अध्याय आहेत. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक अध्याय तरी वाचावा. एवढीच जरी स्वामी सेवा केली तरीही तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची अखंड कृपा राहते. मग ही सेवा आटोपल्याच्या नंतर आपल्याला कुलदेवीची सेवा म्हणजे आपल्याला कुलदेवीचं काय दुर्गा सप्तशतीचं पाठ असेल ना, तुमच्याकडे ग्रंथ असेल तर दुर्गा सप्तशतीचं पाठ आपल्याला करायचं आहे.
आता त्या दुर्गा सप्तशती पाठामध्ये सुद्धा आपल्याला 13 अध्याय आहेत. आपण रोज वाचायला कमसे कमी तो पूर्ण ग्रंथ वाचला तर आपल्याला एक पाठ होतो आणि जर आपल्याला एवढं वेळ नसेल तर रोज एक अध्यायाप्रमाणे कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. एक अध्याय म्हणजे 11 त्या ग्रंथामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये 13 अध्याय आहेत. 13 अध्यायामधून एक अध्याय रोज वाचायचे आणि आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. जर ही एवढी सेवा जरी आपण केली तरीही आपल्याला आपल्या कुलदेवीची कृपा राहते. आणि ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा घडत नाही त्या घरामध्ये अनेक समस्या उद्भवतात. म्हणजे मुलांच्या लग्नामध्ये अडथळे होतात, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे होतात, त्यांचा व्यवसाय चालत नाही, त्यांच्या घरामध्ये खूप सारखं लुस्कान होतं, भांडणे होतात, तलाकसारखी गोष्टी घडतात, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येतात. जरी संतान प्राप्ती झाली तरीही ते अपंग वगैरे अशा प्रकारे गोष्टी घडतात. म्हणून आपण आपल्याकडनं कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. एक अध्याय वाचायला आपल्याला 2 ते 3 मिनटं लागतील. जर तुम्हाला फास्ट वाचता येत असेल तर 2-3 मिनटामध्ये ते वाचून होतं आणि तुम्हाला जर हळूहळू वाचता आले तर 5 मिनटामध्ये जास्तीत जास्त लागेल. आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्र जप करायला आपल्याला 2 मिनटं लागतात. तर बघा, एक स्वामी समर्थ माळ आणि एक अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृत, एक माळ गायत्री मंत्र आणि हे झाले आपल्या स्वामींची सेवा. आणि कुलदेवीची सेवा एक माळ नवार्णव मंत्र, एक अध्याय श्री दुर्गा सप्तशतीमधला पाठ हे केले तर आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा घडते. हे नित्य जीवनामध्ये आपल्या नवीन वर्षामध्ये असं ठरवून घ्यायचं आहे. तर ही सेवा दररोज आपल्याकडनं झाली पाहिजे. आता कधी करावं, सकाळी करा, संध्याकाळी करा, जसं तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये ही सेवा करायची आहे. तसेच आपण बघा, ही कुलदेवीचं मान सन्मान करणं तेवढंच गरजेचं आहे. मान सन्मान म्हणजे काय हेच प्रश्न पडतो प्रत्येक व्यक्तीला. आणि मान सन्मान करण्यासाठी त्याच्यात कोणकोणते अलंकार लागणार आहेत, कोणकोणत्या वस्तू आपल्याला घ्यायची आहे ते मी सगळं सविस्तर सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि जर नवीन आला असाल तर एकदा करा आणि जुने आला असाल सबस्क्राईब केला नसाल तर एकदा सबस्क्राईब जरूर करून घ्या. बघा, कुलदेवीचं मान सन्मान करण्यासाठी कोणी करावं आणि का करावं तेच आणि कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आपलं आता आपण जाणून घेणार आहोत. घरातील काही स्त्रियांना किंवा काही कारणाने अडचणी समस्या उद्भवल्यास देवीला नवस बोलण्याची एक सवय आपल्याला आहेच. नंतर मात्र त्यांना केलेला नवसाचा विसरसुद्धा पडल्याने खूप आपल्या घरामध्ये समस्या येतात.
काय नवस केला हे लक्षातसुद्धा राहत नाही. पण कालांतराने ती विविध समस्या उद्भवल्यानंतर आपण असं कळतं की आपण नवस बोललो होतं, नवस फेडलं नाही, किंवा आपण कधी कुठं कुंडली दाखवायला जातो तेव्हा तिथंसुद्धा आपल्याला सांगितले जातात, ह्या जर समस्या आपल्याला उद्भवतात तर मग तुम्ही कुलदेवीची सेवा तुमच्याकडनं झाली नाही किंवा तुम्ही नवस बोलला होता म्हणून तुम्हाला अडथळे येत असतात. म्हणून आपण 11 अलंकाराने कुलदेवीचं नवस पूर्ती आपल्याला करायची आहे. समजा नवस बोलला पण नसेल तरीही पण आपल्या 11 अलंकाराने कुलदेवीचं मानसन्मान करून यायचं आहे आणि ते वर्षातून एकदा तरी देवीचा मानसन्मान झालाच पाहिजे. घरातील विवाहाचे कार्य मुख्य किंवा आपण घरामधले विवाह कार्य जर सुरुवात होत असेल, मुलीचा असो या मुलांचा असो, तर कुलदेवांच्या आधी जाऊन आपल्याला त्यांच्या विवाहासाठी 11 अलंकार वाहून देवीला मानसन्मान करून यायचं आहे. आपल्या घरामध्ये लग्न कार्य जर जमलं असेल तर 11 अलंकार देवीला अर्पण करूनच आपल्या सुरुवात करायची आहे. 11 अलंकारमध्ये काय काय असतं? साडी, चोळी, बांगड्या, मणिमंगळसूत्र आणि जोडवे आणि विरोधे, हळद कुंकू, गुलाब शेंदूर, हार, वेणी, पंचखाद्य म्हणजे खारी, खोबर, खडीसाखर, खसखस, खोबरे आणि खवा, खेळणा पाळणा, पुरणाचे नैवेद्य, ओटीचं सामान म्हणजे खण, गहू, सुपारी, पैसा, 5 प्रकारचे फळे, नारळ, विडा, दक्षिणा आणि होमपुडा, हळदी कुंकू, अष्टगंध आणि फुले, धूप, दीप, कलस, पळी, भांडे, तामण व पुरणाचे दिवे, हे पुरणाचे 21 दिवे हे आपल्याला देवीला हे दिवे लावून अर्पण करून हे यायचं आहे. हे ज्या घरामध्ये लग्न कार्य आपलं झालं तर ह्या अलंकाराचं देवीला अर्पण करूनच आपल्याला यायचं आहे. समजा आता लग्न जरी नसेल तर वर्षातून एकदा तरी ह्या वस्तू आपल्या देवीला अर्पण करायच्या आहेत. मग देवीला नमस्कार करायचा आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः म्हणून देवीला विनंती करून आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही अडथळे येतात, जे काही संकटे येतात, जे काही दुःख येतात, सगळ्या दुःखातून निवारण करा आणि आमच्या परिवाराचं, आमच्या कुलांचं जसं चाललेलं आहे तसंच कुल वाढू द्या आणि परंपरा रीती आपलं सुख समाधान राहू द्या घरामध्ये आणि माझ्या परिवारचं रक्षण करा आणि आमच्याकडनं तुमची सेवा करून घ्या. ही कुलदेवी माता, मला काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि माझ्याकडनं सेवा करून घ्या आणि करण्याची सद्बुद्धी मला द्या म्हणून विनंती करून यायची आहे. आता नवरात्रीमध्ये पण आपण करू शकता. जरी समजा नवरात्रीमध्ये तुम्हाला वेळ नसेल तर नवीन वर्षामध्ये तर तुम्ही एकदा देवीचं मानसन्मान करूनच घ्या. त्याच्या आधी आपण आपली कुलदेवी कोणती आहे ती आपल्याला जाणून घेऊनच त्याच कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. 11 अलंकार अर्पण करून यायचं आहे. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.